उन्हाळ्यानिमित्त अजून एक मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार आहे. तर आपण बनवणार आहोत चॉकलेट आईस्क्रीम आणि ते पण फक्त 10 रुपयात. फक्त 10 रुपयात आणि गॅस न वापरता चॉकलेट आईस्क्रीम कशी बनवायची यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग झटपट रेसिपी सुरू करूयात. इथे मी घेतले 10 रुपयाचे हॅपी हॅपी चॉकलेट बिस्किट. याऐवजी तुम्ही कोणतेही दुसरे चॉकलेट बिस्किट वापरू शकता. एका प्लेटमध्ये सर्व बिस्किटे काढून घेऊयात. यामध्ये एकूण 14 बिस्किट असतात. आता घेऊया एक मिक्सर जार, त्यामध्ये हे सर्व बिस्किटे तोडून टाकूयात. तुम्ही खरंच बिस्किटापासून आईस्क्रीम बनवून बघा, असे वाटणारच नाही की ही बिस्किटापासून बनवली आहे. टाकूया 2 चमचे साखर. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त टाकू शकता. मिक्सरला एकदम बारीक पावडर ग्राइंड करून घेऊयात. बघा तर तुम्ही इथे पाहू शकता बिस्किटे एकदमच बारीक ग्राइंड झालेली आहेत. ह्यात टाकूया 0.75 कप थंड दूध जे फ्रीजमधले आहे. टाकूया दुधाची साय. दुधाची साय ही 3 दिवस जमा केलेली साय आहे. ह्याऐवजी तुम्ही व्हिप क्रीम वापरू शकता. ह्याला चॉकलेट फ्लेवर टेस्ट येण्यासाठी इथे मी वापरणार आहे ब्रू इन्स्टंट कॉफी. त्यामधली मी अर्धी कॉफी इथे वापरणार आहे. ह्याने आईस्क्रीमला खूपच छान टेस्ट येते. ब्रू इन्स्टंट कॉफी वापरणे पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता हे परत 1 ते 2 मिनिट चांगले सलग ग्राइंड करून घेऊयात. 1 ते 2 मिनिट सलग ग्राइंड केल्यावर आपले मिश्रण पाहूयात कसे झाले ते. बघा तर तुम्ही पाहू शकता एकदमच क्रीमी आणि फाईन मिश्रण तयार आहे. आईस्क्रीम बनवण्यासाठी लागणारे मिश्रण तयार आहे. हे आता एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये ओतूया. डब्याला थोडेसे टॅप करायचे. आईस क्रिस्टल जमा व्हावे नाहीत यासाठी मी इथे यावर लावणार आहे एक प्लास्टिकचा कागद. याऐवजी तुम्ही फॉईल पेपर पण वापरू शकता. बघा तर मी व्हिडिओमध्ये जसे दाखवते तसे लावायचे आहे आणि वरून झाकण लावूयात. फ्रीझरमध्ये वरून पडणाऱ्या बर्फाचा आणि आईस्क्रीमचा काहीच संबंध यावा नाही यासाठी मी ह्यावर ठेवणार आहे एक स्टीलची प्लेट. 4 तास आईस्क्रीम आपण फ्रीजरमध्ये डीप फ्रीज होण्यासाठी ठेवणार आहोत. 4 तासानंतर आईस्क्रीम फ्रीजरमधून बाहेर काढूयात. बघा तर तुम्ही पाहू शकता आपली आईस्क्रीम सेट झालेली आहे. आईस्क्रीम अजूनच सुपर क्रीमी होण्यासाठी आपण हे मिक्सरला अजून एकदा फिरवणार आहोत. सर्व आईस्क्रीम मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. बघा तर तुम्ही पाहू शकता आईस्क्रीमला किती छान टेक्स्चर आलेले आहे. ह्या दुधाची साय वापरल्यामुळे ह्याला सलग फिरवायचे नाही. आता आपण 1 मिनिट चालू बंद करून फिरवणार आहोत.
1 ते 2 मिनिट चालू बंद करून फिरवल्यानंतर आपले मिश्रण पाहूयात कसे झाले ते. बघा तर तुम्ही पाहू शकता पहिल्यापेक्षा एकदमच सुपर क्रीमी मस्त असे आईस्क्रीमचे मिश्रण दिसत आहे. कन्सिस्टन्सी पण तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे. आता पहिले जे भांडे होते प्लास्टिकचे त्यामध्येच आपण हे आईस्क्रीम सेट करणार आहोत. डब्याला करूया थोडेसे टॅप. सजावटीसाठी मी यावर टाकणार आहे बदाम काप. याऐवजी तुम्ही टुटी फुटी पण वापरू शकता. बदाम टाकणे पूर्णपणे ऑप्शनल आहे. मगाशी लावला तसाच आपण ह्यावर एक प्लास्टिकचा कागद लावूया आणि डबा झाकणाने बंद करून घेऊयात. झाकणाने एकदम पॅक बंद डबा बंद करायचा आणि आपण परत एकदा हे 7 ते 8 तास फ्रीझरमध्ये डीप फ्रीज होण्यासाठी ठेवणार आहोत. ह्यावर परत एकदा स्टीलची प्लेट ठेवूयात. 7 ते 8 तासानंतर आपण आईस्क्रीम पाहणार आहोत सेट झाली आहे की नाही. बघा तर तुम्ही पाहू शकता, मी डबा उलटा करून दाखवते, आईस्क्रीम छान प्रकारे सेट झाली आहे. आईस्क्रीम जर जास्त सेट झालेली असेल तर एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचे आणि त्यामध्ये हे जे आईस्क्रीमचा डबा आहे तो गोल गोल फिरवायचा. असे केल्याने आईस्क्रीमच्या कडा ह्या निघून येतात. एका चमच्याच्या साहाय्याने काढून दाखवते. बघा तर तुम्ही पाहू शकता आपली आईस्क्रीम किती छान प्रकारे सेट झालेली आहे आणि एकदम वाटते ना बाहेरसारखी. आणि ह्याची टेस्ट पण तुम्हाला असे वाटणार नाही की ही बिस्किटपासून बनवली आहे. जर रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्कीच एकदा बनवून बघा आणि कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. बघा तर कोणतीही क्रीम न वापरता, गॅस न वापरता एकदमच साध्या सोप्या पद्धतीने आपली super creamy super tasty chocolate ice cream तयार आहे. आवडल्यास नक्कीच चॅनेलला लाईक द्या आणि माझ्या चॅनेलला रेसिपी जर आवडली तर सबस्क्राईब करा.